दरम्यान ठाकरेंच्या मेळाव्यावर शिवसेना शिंदे गटानं ट्विट करत निशाणा साधलाय. एक मराठी प्रेमी तर दुसरा खुर्ची प्रेमी असल्याचं ट्विट त्यांनी केलंय. ते ट्विट काय आपण नेमकं बघणार आहोत, तर एक मराठी प्रेमी दुसरा खुर्ची प्रेमी असं ट्विट केलंय. शिंदे गटाकडनं ठाकरेंच्या मेळाव्यावर टीका करण्यात आलेली आहे. एक मराठीचा पुरस्कर्ता तर दुसरा तिरस्कर्ता, एक प्रबोधक दुसरा प्रक्षोभक, एक उजवा दुसरा डावा, एक धाकला असून थोरला दुसरा थोरला असून धाकला, एक मराठी प्रेमी दुसरा खुर्ची प्रेमी, एकाच्या मुखी आसूड दुसऱ्याच्या तोंडी सूड, एक मराठीचा पुरस्कर्ता दुसरा तिरस्कर्ता, एक प्रगल्भ दुसरा वेडापिसा, एकाचा मराठीचा वसा तर दुसरा भरतोय खिसा, एकाचा स्वतंत्र सवता सुभा दुसरा नुसताच आयतोबा.